गोविंद पंजाब अभ्यास दौऱ्याचा दिवस तिसरा. आजच्या दिवशी आपल्या पशुपालक बांधवांनी पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी लुधियाना इथे भेट दिली. तिथे गेल्यानंतरनं त्यांना पशुपालनातील वेगवेगळ्या गोष्टी शिकायला व पाहायला मिळाल्या. त्यामध्ये गोठ्याचं व्यवस्थापन, ब्रीडिंगबद्दलची माहिती, मिनरल मिक्सचरबद्दलची माहिती, चाऱ्याचं व्यवस्थापन, दुग्ध व्यवसायामध्ये सुक्या चाऱ्याचं महत्त्व, शेडची रचना कशी असावी, वासरू संगोपनाबद्दलची माहिती अशा बऱ्याच विषयांवरती त्यांना तिथे पाहायला व शिकायला मिळालं. त्यानंतरनं त्यांनी पंजाबमधील सगळ्यात मोठं पशुप्रदर्शन म्हणजेच पी डी एफ एला भेट दिली. तिथेही त्यांना पशुपालन आणि दुग्ध व्यवसायातील वेगवेगळ्या प्रकारचे गोठ्यातील यांत्रिकीकरण, वेगवेगळ्या प्रकारची मुरघास बनवण्याची यंत्रे, गोठ्यातील स्वच्छता यंत्रांची माहिती, वेगवेगळ्या पशुखाद्यांबद्दलची माहिती, मिनरल मिक्सचरची माहिती, त्याचबरोबर तिथे त्यांना अधिक दुग्धक्षमतेच्या आणि सर्वोत्कृष्ट गायी पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर त्यांना कालवडी देखील तिथे पाहायला मिळाल्या. पशुपालन करत असताना कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणकोणते बारकावे महत्त्वाचे आहेत याविषयी अधिकचं मार्गदर्शन त्यांना तिथं मिळालं. अशा पद्धतीनं त्यांचा दिवस हा पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आणि पी डी एफ ए प्रदर्शन पाहण्यात गेला. आजच्या या तिसऱ्या दिवशी त्यांना भरपूर असं काही शिकायला मिळालं आणि पाहायला मिळालं. बऱ्याच पशुपालक बांधवांनी तिथून सगळ्या गोष्टी पाहून आल्यानंतरनं आपल्या व्यक्तिगत प्रतिक्रिया नोंदवल्या आणि आम्हीही आमच्या गोठ्यामध्ये अशाच पद्धतीनं पशुपालन करू हे ठरवलं. भेटूयात पुढील दिवसाच्या व्हिडिओमध्ये आणि पाहूयात त्यांनी कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या आणि त्यांना काय काय शिकायला मिळालं हे सर्व आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास धन्यवाद.